तू कशी आहे?
मी पण छान आहे. तू कशी आहे?
मी पण छान आहे.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव प्रियांशी आहे. तुझं नाव काय आहे?
माझं नाव कल्पना आहे. तू कोणत्या इयत्तामध्ये शिकत आहे?
मी तिसरी इयत्तेमध्ये शिकत आहे. तू कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहे?
मी पण तिसरी इयत्तामध्ये शिकत आहे. तू तू कोणत्या शाळेत शिकत आहे?
मी G V scheme Hindi शाळेमध्ये शिकत आहे. आणि तू?
मी पण G V scheme Hindi शाळेत मध्ये शिकत आहे. तुझ्या शिक्षिकेचे नाव काय आहे?
माझ्या शिक्षिकेचे नाव Vinaya Vekhande टीचर आहे. आणि तू?
माझ्या माझ्या शिक्षिकेचे नाव Vinaya Vekhande टीचर आहे. तुला कुठला विषय शिकायला आवडतो?
मला गणित विषयाला शिकायला आवडतो. आणि तू?
मला पण मराठी विषय शिकायला आवडतो. तुझा वाढदिवस कधी आहे?
माझा वाढदिवस एकतीस जून आहे. तुझा वाढदिवस कधी आहे?
माझा वाढदिवस तीन डिसेंबरला राहतो. तुझा तुझ्या घरी कोण कोण राहतो?
माझ्या घरी आई, बाबा, ताई, भाऊ, आजोबा, मामा आणि मी राहतो. तुझ्या घरी कोण कोण राहतो?
माझ्या घरी आई, बाबा, ताई आणि मी राहते. तुला कुठलं फळ आवडतो?
मला आंबा फळ आवडतो. तुला कुठला फळ आवडतो?
मला पण आंबा फळ आवडतो. तुला तुझ्या भाऊचं नाव काय आहे?
माझ्या भाऊचे नाव प्रिन्स आहे. तुझ्या भाऊचे नाव काय आहे?
मला भाऊ नाही आहे. तुझ्या बहिणीचे तुझा भाऊ कोणत्या वर्गात शिकत आहे?
माझा भाऊ सा इयत्ता सातवी मध्ये शिकत आहे. तुझ्या बहिणीचे नाव काय आहे?
माझ्या बहिणीचे नाव अंशू आणि अंजली आहे. तुझ्या बहिणीचे नाव काय आहे?
माझ्या बहिणीचे नाव प्रिया आहे.
तुझ्या बहिणी कोणत्या इयत्तामध्ये शिकत आहे?
माझ्या बहिणी सातवी पाचवी इयत्तामध्ये शिकत आहे.
पाचवी पाचवी.
तुझ्या बहिणी कोणत्या इत्या इयत्तामध्ये शिकत आहे?
माझ्या बहिणी पाचवी आणि नववीला शिकत आहे. तुझ्या आईचं नाव काय आहे?
माझ्या आईचे नाव सुमित्रा आहे. तुझ्या आईचे नाव काय आहे?
माझ्या आईचं नाव संगीता आहे. तुझ्या बाबाचे नाव काय आहे?
माझ्या बाबाचे नाव रामजीत आहे. तुझ्या बाबाचे नाव काय आहे?
माझ्या बाबाचे नाव मनोज आहे. तुझ्या बाबा काय काम करतात?
माझा बाबा सिक्युरिटी गार्डचं काम करतात. तुझा बाबा काय काम करतो?
माझ्या बाबा लक लाकडीचा काम करतात. तुला कुठला खेळ आवडतो?
मला खो खो खेळ आवडतो. तुला कुठला खेळ आवडतो?
मला पण खो खो आवडतो. धन्यवाद.
Thank you.